नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG Academy च्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक तेरा आहे. जर याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या नसतील तर तुम्हाला त्यातसुद्धा काय करायचे पाहून घ्यायचे, ठीक आहे. मग या ठिकाणी बघा आपला पहिला प्रश्न आहे, भेटेन नऊ महिन्यांनी ही कविता पुढीलपैकी कोणत्या कवीने चौरी चौरा घटनेत भाग घेतलेल्या व त्यासाठी फाशीवर जाणाऱ्या कैद्याला उद्देशून केली होती? तर ही जी कविता आहे भेटेन नऊ महिन्यांनी ही कुणाची कविता आहे? तर ही कुंजविहारी, कवी कुंजविहारी यांची ही कविता आहे. आणि यांनी ही कविता कोणत्या घटनेसाठी लिहिली होती ते पण विचारू शकतात, तर चौरी चौरा घटनेसाठी लिहिली होती. लक्षात ठेवायचे दोन्ही गोष्टी काय करायच्या त्या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे. आता चौरी चौरा चळवळ जी आहे किंवा ती जी घटना आहे ही महत्वाची का आहे? तर त्या घटनेमुळे काय झालं होतं, असहकार चळवळीचा शेवट झाला होता. म्हणजे जे असहकार आंदोलन होतं याचा शेवट कोणत्या घटनेने झाला होता, तर या चौरी चौरा प्रकरणामुळे झाला होता. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. हे चौरी चौरा कुठं आहे बघा, तर हे उत्तर प्रदेशमधलं गाव आहे पहा. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यामध्ये चौरी चौरा या ठिकाणी बघा पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी शांततापूर्ण निदर्शने करणाऱ्या आंदोलकावर काय केलं, पोलिसांनी गोळीबार केला आणि यावेळी जमावाने काय केलं मग चिरडून एकवीस कॉन्स्टेबल आणि एक सब इन्स्पेक्टरला काय केलं होतं, ठार केलं होतं. मग प्रश्न विचारला जातो, चौरी चौरा घटना कधी घडली? तर ही कधी घडली, पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस ला घडली. कुठं घडली, तर उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यामधील चौरा चौरी या ठिकाणी. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा दोन नंबर प्रश्न बघा, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? काय विचारलंय, जातीय निवाडा कधी जाहीर केला असं विचारलंय. मग हा कधी जाहीर केला होता, सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी. आता काही ठिकाणी किंवा काही पुस्तकामध्ये सतरा ऑगस्ट हे उत्तर दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचंय टी सी एसने उत्तर काय दिलंय, सोळा ऑगस्ट दिलंय. त्याचबरोबर एम पी एस सीने सुद्धा उत्तर काय दिलंय, तर ते सोळा ऑगस्टच दिलेलं आहे. म्हणजे पुस्तकात जरी सतरा ऑगस्ट असेल तरी तुम्ही बिनधास्त सोळा ऑगस्टच लिहायचं. ठीक आहे. आणि हा जो जातीय निवाडा होता याच्यानंतर पुणे करार झाला. मग प्रश्न विचारला जातो की पुणे करार कधी झाला, तर पुणे करार कधी झाला होता, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी. खूप महत्वाचं आहे, तारखेसहित लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, पुणे करार खालीलपैकी कोणामध्ये झाला, तर कोणामध्ये झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये काय झाला होता, पुणे करार झाला होता. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहू, त्याच्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्वपूर्ण अशी सूचना मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकेसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य की यामध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल बघा, तर तुम्हाला एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या अतिशय इम्पॉर्टंट अशा शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला उत्तरासहित या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील किंवा दिल्या जातील. ठीक आहे. त्याचबरोबर या टेस्ट सिरीजवरती आपण फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. मग या नोट्समध्ये कोणकोणते विषय असतील बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर अतिशय इम्पॉर्टंट अशा I C D एसच्या सुद्धा या ठिकाणी तुम्हाला नोट्स दिल्या जातील. मग जर तुम्ही एवढं स्टडी मटेरियल जरी फॉलो केलं तरी तुम्ही परीक्षेमध्ये एकशे सत्तर प्लस काय जास्त मार्क घेऊ शकता आणि एवढे मार्क जर घेतले तर तुमचं सिलेक्शन काय होणार, शंभर टक्के सिलेक्शन होणार. आणि हे सिलेक्शन कुठं होणार, तर तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये तुम्हाला एवढे मार्क असतील तर काय होणार, पोस्टिंग भेटणार. ठीक आहे. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीची प्राइस किती असणार आहे, फक्त दोनशे रुपये आपल्या टेस्ट सिरीजची किंमत आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार जर आज आपली टेस्ट सिरीज घेतली तरी तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे पहा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला फोन पे गुगल पे नंबर आहे. याच्यावरती एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आणि तुम्ही जे पैसे पाठवले त्याचा एक काय करायचा मित्रांनो, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा आहे, मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला आपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. तुमचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सॲपला मिळाल्याबरोबर तुम्हाला दोन मिनिटांमध्ये संपूर्ण मटेरियल या ठिकाणी जेवढं सांगितलं हे सगळं काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे व कधी भरले होते? काय विचारलंय, ही जी किसान सभा आहे हिचं पहिलं अधिवेशन कोठे आणि कधी भरले होते? मग किसान सभेचं पहिलं अधिवेशन कुठं भरलं होतं, टिटवाळा या ठिकाणी, आणि कधी, एकोणीसशे पंचेचाळीसला. आता या ठिकाणी ही किसान सभा कोणती होती हे लक्षात ठेवायचं. कोणती होती ही, महाराष्ट्र राज्य किसान सभा होती. हा, महाराष्ट्र राज्य किसान सभा हिचं पहिलं अधिवेशन कुठं झालं, टिटवाळा या ठिकाणी, कधी, बारा जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसला. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवायच्या. कुठं झालं होतं, टिटवाळा. टिटवाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या अधिवेशनाला प्रमुख उपस्थिती कोणाची होती किंवा हे अधिवेशन कोणी भरवलं होतं? तर शामराव परुळेकर आणि त्यांच्या पत्नी गोदावरी परुळेकर. खूप महत्वाचं आहे, इथं प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून दोन किसान सभावरती प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कधी झाली? तर हे कधी स्थापना झाली होती? एकोणीसशे अठराला. आणि प्रश्न विचारला जातो अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कुठं झाली किंवा कोणत्या राज्यामध्ये झाली? तर ही उत्तर प्रदेशमध्ये झाली होती. त्याच्यानंतर अवध किसान सभेची स्थापना विचारली जाते. अवध किसान सभेची स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे वीस ला झाली होती. सगळं महत्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, चार नंबर. रॉयल इंडियन नेव्हीच्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संप पुकारला व तो त्यांनी कुठे पुकारला? आता काय सांगितलंय, रॉयल इंडियन नेव्हीचे जे नऊ सैनिक होते यांनी काय केलं होतं? संप पुकारला होता. मग विचारलं आपल्याला तो संप त्यांनी कोणत्या नौकेवरती आणि कोठे पुकारला होता? तर तो त्यांनी कोणत्या नौकेवरती? तलवार या युद्ध नौकेवरती मुंबई या ठिकाणी. पाचवीचा इतिहास बघा, त्याच्यामधला प्रश्न विचारला होता. ठीक आहे, कुठं विचारलं, कोणत्या युद्ध नौकेवरती संप केला होता त्यांनी? तलवार या युद्ध नौकेवरती. कुठं? मुंबई या ठिकाणी. आणि कधी केला होता लक्षात ठेवायचं, अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस. तारीख लक्षात नाही ठेवली तरी चालेल, पण साल तर तुम्हाला शंभर टक्के लक्षात ठेवायचं, एकोणीसशे सेहेचाळीसला त्यांनी संप केला होता. त्याच्यानंतर आता इथं अठरा फेब्रुवारीला कुठं केला? मुंबईत केला. त्याच्यानंतर बघा एकोणीस फेब्रुवारीला हिंदुस्तान जहाजावरील भारतीय सैनिकांनी संप पुकारला होता. आणि हिंदुस्तान जहाज कुठं होतं? कराचीला. म्हणजे कराचीला सुद्धा नौसैनिक संपावरती गेले होते ते कधी? एकोणीस फेब्रुवारीला. म्हणजे याच्या दुसऱ्या दिवशी कोणतं जहाज होतं? हिंदुस्तान. महत्वाचं आहे, पुस्तकामध्ये तुम्हाला हे सापडणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या छोट्या छोट्या गोष्टी असतात, याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर हा जो संप आहे, नौसैनिकांचा जो संप आहे, हा संप मिटावा म्हणून कोणी मध्यस्थी केली होती प्रश्न विचारला जातो. मग कोणी मध्यस्थी केली होती? तर सरदार वल्लभभाई पटेलांनी या ठिकाणी मध्यस्थी केली होती. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघू, पाच नंबर बघा. पुढं प्रश्न पुन्हा पुन्हा प्रश्न, इंग्लंडचे पंतप्रधान डॅश डॅश यांनी सोळा ऑगस्ट सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी जाते निवाडा जाहीर केला. तुम्हाला म्हटलं होतं मी, जाते निवाडाची तारीख तुम्हाला कोणती लक्षात ठेवायची? सोळा ऑगस्टच लक्षात ठेवायची. पुस्तकात जरी सतरा ऑगस्ट दिली असली तरी बघा टीसीएसने प्रश्न विचारला होता, त्यांनी प्रश्नामध्ये सुद्धा काय विचारलंय? सोळा ऑगस्ट विचारलंय. ठीक आहे, मग कोणी जाहीर केला होता हा जाती निवाडा? तर रॅमसे मॅकडोनाल्ड. हे कोण होते? इंग्लंडचे पंतप्रधान होते. ठीक आहे, आणि हा जो जाते निवाडा होता याच्यावरती गांधीजींनी टीका केली होती. मग ती काय टीका केली होती त्यांनी बघा, मागितली भाकरी आणि मिळाला धोंडा.
प्रश्न विचारला जातो की जाती निवाड्यावरती मागितली भाकरी आणि मिळाला धोंडा अशी टीका कोणी केली? तर ही टीका कोणी केली होती? महात्मा गांधीजींनी केली होती. महत्वाचं आहे, लक्षातच ठेवायचं. ठीक आहे. पुढचा सहा नंबर, भारत छोडो चळवळ डॅश यांनी सातारा येथे समांतर सरकार स्थापन केलं. तर समांतर सरकार म्हणजेच कोणतं सरकार? तर प्रति सरकार. ठीक आहे. प्रति सरकार म्हटलं की तुमच्या लगेच उत्तर लक्षात आलं असेल. मग प्रति सरकार कोणी स्थापन केलं होतं? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रति सरकार स्थापन केलं होतं. कधी केलं होतं बघा, एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, म्हणजे एकोणीसशे त्रेचाळीसला स्थापना केली आणि एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत काय होतं, हे अस्तित्वात होतं. आणि याला सहकार्य कोणी केलं बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, डी जी देशपांडे, दिनकरराव निकम, तानाजी पेंढारकर. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून कुठं कुठं प्रतिसरकार स्थापन झाले हे लक्षात ठेवायचं. बलिया या ठिकाणी झालं होतं. हे बलिया उत्तर प्रदेशमध्ये आहे. कधी झालं होतं? एकोणीसशे बेचाळीसला, फक्त एका आठवड्यासाठी होतं. आणि याचं नेतृत्व कोणी केलं होतं? चित्तू पांडेंनी केलं होतं. त्याच्यानंतर हे मिदनापूर, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारले जातात. मिदनापूर कुठं आहे? पश्चिम बंगालमध्ये. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे चव्वेचाळीस म्हणजे दोन वर्ष होतं. याचं नेतृत्व कोणी केलं? सतीशचंद्र सामंत. आणि ही जी संघटना आहे ना, विद्युत वाहिनी संघटना, हिच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. मग विद्युत वाहिनी संघटना कुठं स्थापन झाली होती? मिदनापूर या ठिकाणी. कुणी स्थापन केली होती? सतीशचंद्र सामंत यांनी. ठीक आहे, महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न सात नंबर, उत्तरेकडून दक्षिणेकडे खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या खोऱ्यांचा क्रम बरोबर आहे? बघा, तापी, गोदावरी, सीना, भीमा, कृष्णा हा जो क्रम आहे ना, हाच क्रम बरोबर आहे. कुठून? उत्तरेकडून जर आपण दक्षिणेकडे गेलो तर, म्हणजे सर्वात उत्तरेला कोणती नदी आहे? तापी आहे. त्याच्यानंतर गोदावरी, त्याच्यानंतर सीना, भीमा आणि कृष्णा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा आठ नंबर, खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? ऑप्शन बघूया, इंद्रावती, प्रवरा, इंद्रायणी आणि दुधना. तर यापैकी बघा इंद्रायणी ही काय नाही? गोदावरीची उपनदी नाही. मग प्रश्न विचारला जातो की इंद्रायणी नदीचा उगम कुठं होतो? तर बघा लोणावळ्याच्या नैऋत्येस पाच किलोमीटर अंतरावरती काय होतो? कुरवंडे घाटाजवळ, कुरवंडे या ठिकाणी काय होतो? इंद्रायणी नदीचा उगम होतो. उगमापासून ते काय होते पहा, त्र्याण्णव किलोमीटर वाहत जाऊन हवेली तालुक्यातील तुळापूर या गावानजीक काय होते? भीमा नदीस मिळते. तुम्ही जर तुळापूरला गेला नसाल ना मित्रांनो, तर शंभर टक्के एकदा तुळापूरला जाऊन बघा. तिथं काय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची काय त्या ठिकाणी समाधी आहे. जर भेट दिली नसेल तर नक्की आवर्जून भेट द्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू नऊ नंबर, खालीलपैकी कोणती तापीची उपनदी नाही? पूर्णा, पांझरा, दुधना, गिरणा. कोणती उपनदी नाही? दुधना. मग दुधना कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ही गोदावरी नदीची उपनदी आहे. ठीक आहे.
तापी नदीच्या ज्या प्रमुख उपनद्या आहेत ना मित्रांनो, ह्या तुम्हाला लक्षातच ठेवायच्या आहेत. का तर याच्यावरती तुम्हाला भरपूर प्रश्न परीक्षेत विचारलेले आहेत. मग बघा, पूर्णा आहे, गिरणा आहे, वाघूर आहे, पांचरा आहे, वान आहे, काटेपूर्णा आहे आणि मोरणा आहे. या सगळ्या काय आहेत? तापी नदीच्या उपनद्या आहेत. पुढचा प्रश्न दहा नंबर, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी कोणत्या नदीला म्हणतात? पंचगंगा नदीला म्हणतात. आता ही पंचगंगामध्ये काय असणार आहेत? पाच नद्याचा संगम आहे. मग पाच नद्या कोणकोणत्या आहेत बघा, प्रश्न विचारला जातो. कुंभी आहे, कासारी आहे, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. यापैकी सरस्वती ही जी नदी आहे ही कशी मानली जाते? गुप्त नदी मानली जाते. लक्षात ठेवायचा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. पंचगंगा पुढे जाऊन कोणत्या नदीला मिळते? तर ती कृष्णा नदीला मिळते. आणि पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम कुठं होतो हा प्रश्न विचारलेला आहे. मग कुठं? तर हा नरसोबाची वाडी या ठिकाणी पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम होतो. ठीक आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे. पुढचा बघा अकरा नंबर, वातावरणाचा किती भाग नत्रवायू व्यापतो? आता तुम्हाला माहिती आहे नत्रवायू म्हणजे काय? तर नत्रवायू म्हणजे नायट्रोजन. मग नायट्रोजन किती टक्के भाग व्यापतो? अठ्याहत्तर पॉईंट शून्य नऊ टक्के, म्हणजे अठ्याहत्तर टक्के. अठ्याहत्तर टक्के म्हणजेच किती? तीन छेद चार टक्के. ठीक आहे. ऑक्सिजन किती आहे बघा, वीस पॉईंट त्र्याण्णव टक्के म्हणजेच आपण एकवीस टक्के म्हणतो. ऑर्गॉन झिरो पॉईंट त्र्याण्णव टक्के आणि carbon dioxide zero point zero तीन टक्के. इम्पॉर्टंट आकडा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बारा नंबर, आम्ल पर्जन्यासाठी खालीलपैकी कोणता घटक जबाबदार असतो? आम्ल पर्जन्यासाठी काय जबाबदार असतं? एन ओ टू आणि एस ओ टू. आता एन ओ टू म्हणजेच काय? नायट्रोजन डायऑक्साईड आणि एस ओ टू म्हणजे काय? तर सल्फर डायऑक्साईड. ठीक आहे. आणि हे काय होतात बघा, वातावरणातील काय होतात, पाण्यासोबत प्रतिक्रिया करून सल्फ्युरिक आम्ल आणि नायट्रिक आम्ल तयार करतात, ज्यामुळे काय होतं, पर्जन्य पाण्याचा आम्लीयपणा वाढतो. काय तयार करतात? सल्फ्युरिक आम्ल आणि नायट्रिक आम्ल. ठीक आहे. पुढचा तेरा नंबर, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? मग घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून कोणी काम पाहिलं होतं? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांनी पाहिलं होतं. घटना समितीचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो, घटना समितीची पहिली बैठक कधी झाली? तारखेसहित लक्षात ठेवायचं, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला काय झाली होती? घटना समितीची पहिली बैठक झाली होती. ठीक आहे. चौदा नंबर, खालील विधानांचा विचार करा. डॉक्टर बी आर आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. विधान काय बरोबर आहे. श्री एच जी खांडेकर हे या समितीचे सदस्य होते. विधान काय आहे? चुकीचं आहे. मग आपलं उत्तर काय येईल?
अ बरोबर, फक्त अ बरोबर हे आपलं उत्तर येईल. पर्याय क्रमांक दोन बघा, इथं पर्याय थोडे इकडे गेलेत, इथून पुढे पर्याय आहेत बघा. हा पहिला पर्याय काय, ब बरोबर आहे, दुसरा पर्याय अ बरोबर, तिसरा अ व ब बरोबर आणि चौथा अ आणि ब दोन्ही चूक. तर आपलं उत्तर काय येईल, फक्त अ बरोबर हे आपलं या ठिकाणी उत्तर येईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय तेलबिया विकास प्रकल्प या वर्षात सुरू करण्यात आला. म्हणजे राष्ट्रीय तेलबिया विकास प्रकल्प कधी सुरू करण्यात आला असं विचारलंय. मग हा कधी सुरू करण्यात आला होता, एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी ला हा प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. चौथीच्या भूगोलमधला प्रश्न आहे. कितवीच्या? इयत्ता चौथीच्या. मग कोणता भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे, तर तो आहे साखर उद्योग. मग आता इथं विचारलंय द्वितीय, मग कदाचित भविष्यात विचारू शकतात प्रथम क्रमांकाचा शेती आधारित उद्योग कोणता, तर तो कोणता आहे, कापड उद्योग आहे. लक्षात ठेवायचं, प्रथम क्रमांक कोण आहे, कापड आहे. द्वितीय क्रमांक कोण आहे, साखर उद्योग आहे. पुढचा सतरा नंबर, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या, काय चिल्लर प्रश्न विचारला होता, किती होती, एकशे एकवीस कोटी. आणि तुम्हाला सांगतो हा प्रश्न माझ्या एका जोडीदाराचा चुकला होता, जो की पी एस आय झालाय, त्याचा हा प्रश्न चुकला होता. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही, पण कधी कधी काय होतं माहितीये का, सोपे प्रश्न आपण हलक्यात घेतो आणि चुकतात. ठीक आहे, मग एकशे एकवीस कोटी आहे, त्यांनी उत्तर लिहिलं होतं या ठिकाणी एकशे पंचवीस कोटी. तर एकशे पंचवीस कोटी त्यांनी का लिहिलं उत्तर माहिती आहे? नरेंद्र मोदीचं तेव्हा एक फेमस वाक्य होतं, सव्वा सो करोड देशवासियो, म्हणून त्याला काय वाटलं सव्वाशे कोटीच आहे, ते उत्तर लिहून आलं. ठीक आहे, पुढचं आता हे वाचत नाही, महत्वाचं आहे, स्क्रीनशॉट काढून घेऊन तुम्ही वाचू शकता. पुढचा अठरा नंबर, खालीलपैकी कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? खचदरीतून वाहणाऱ्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या दोन नद्या आहेत, ते म्हणजे तापी आणि नर्मदा. आणि या दोन्ही नद्या कशा आहेत, तर पश्चिम वाहिनी नद्या आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढचा एकोणीस नंबर, पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने आर्य महिला समाजाची स्थापना केली? आर्य महिला समाज खूप वेळेस प्रश्न विचारला जातो. मग आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली होती, तर ती पंडिता रमाबाई यांनी केली होती. आणि कधी केली होती, तर एक मे अठराशे ब्याऐंशी, अठराशे ब्याऐंशी लक्षात ठेवायचं, एक मे नाही राहिलं तरी चालेल. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, डॅश हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. याच्या अगोदरच आपण हा प्रश्न घेतलेला आहे, म्हणून याचं उत्तर काय करायचं कमेंटमध्ये सांगायचं. सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.